ताकद दाखवण्याची गरज नाही, आमची मुळातच महायुतीची ताकद आहे. आम्ही गद्दार नाही, गद्दार ते. आम्ही गद्दार नाही, गद्दार ते. गद्दारी उद्धव ठाकरेंनी केली, गद्दारी आम्ही नाही केली.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी महायुतीकडून आपला अर्ज दाखल केलेला आहे. ते आता स्वतः आपल्या सोबत आहेत. तुम्ही अर्ज दाखल केलात, पण 25 तारखेला अर्ज दाखल करणार होते असं म्हणाले होते.
आज आम्ही महायुतीचे जे काही पदाधिकारी, आमचे नेते, त्यांच्या उपस्थितीत आज एक मुहूर्त म्हणून एक अर्ज दाखल केलेला आहे. पण 25 तारखेला महायुतीचे नेते, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आणखीन बाकीचे जे काही आमचे नेते, त्यांच्या उपस्थितीत आम्ही 25 तारखेला आपला हा अर्ज आणखीन दाखल करणार आहे.
आज मुहूर्तावरच तुमच्या प्रतिस्पर्ध्यांनी सुद्धा अर्ज दाखल केला आणि शक्ती प्रदर्शन पण केलं. त्या शक्ती प्रदर्शनाला स्वतः आदित्य ठाकरे आले होते.
ठीक आहे, त्यांनी त्यांचा अर्ज भरला, आम्ही आमचा अर्ज भरणार आहे आणि 25 तारखेला मुख्यमंत्री आणि बाकीचे नेते येणार आहे. म्हणून मला सांगायचं की त्यांनी अर्ज भरला आणि आम्ही 25ला अर्ज भरणार, त्याच्यामुळं जो तो उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीनं अर्ज भरणार.
शक्ती प्रदर्शन कसं असेल, ताकद कशी दाखवणार आहे?
ही तुम्हाला 25 तारखेला कळल. ताकद दाखवण्याची गरज नाही, आमची मुळातच महायुतीची ताकद आहे.
आज आदित्य ठाकरे असं म्हणाले की तुम्ही आता उमेदवार आहेत तर गद्दारांना अगोदरच जनतेने गाडलेलं आहे, परिवर्तन होणार आहे, कोणी समोर असलं तरी.
4 तारखेला, 4 जूनला, मी आज बोलण्यापेक्षा 4 जूनला तुम्हाला कळन कोणी कोणाला काढलं म्हणून. आम्ही गद्दार नाही, गद्दार ते. कारण 2019ला विधानसभा आम्ही महायुतीसोबत लढलो. गद्दारी कोणी केली? गद्दारी उद्धव ठाकरेंनी केली, गद्दारी आम्ही नाही केली, गद्दारी त्यांनी केली. त्याच्यामुळे त्यांना अधिकार नाही आम्हाला गद्दार म्हणायचा. अहो, 1-2 लोक नाही फुटले, 50 जणांना उठाव केलेला आहे. किती? 50 जणांना. त्याच्यामुळे त्यांना अधिकार नाही बोलायचा.
बरोबर. परिवर्तन होईल असं म्हणताना ते तुमच्यावर आरोप पण करतायत की याची दुकानं सुरू केली, त्याची दुकानं सुरू केली, तुम्ही नेमकं काय काम केलं?
मला एक सांगायचं की मला हा व्यवसाय, मला जे काही काम करायचं ते मी व्यवसाय केला. मला कोणाला टीका टिप्पणी करायची नाही. त्यांनी किती टीका टिप्पणी करून द्या, पण त्यांना मतदार त्यांची जागा दाखवणार आहे.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही सातत्यानं गेल्या 2 वर्षांपासून, 1.5 वर्षांपासून तुम्ही चंद्रकांत खैरेंना आव्हान देतच आलात की 20 वर्षात काय केलं?
चंद्रकांत खैरेंना 20 वर्षात ह्या शहरासाठी काय काम केलं?
त्यांनी सांगावं जनतेला की मी हे काम केलं. जनतेसमोर जाताना त्यांनी सांगावं की मी ह्या तालुक्याचं हे काम केलं, शहराचं काम केलं. त्यांनी जनतेला सांगावं, जनता ठरवून कोणाला निवडून द्यायचं.
बरं, आता तुम्ही दंड कसं थोपटणार त्यांच्यासमोर? तुमच्यासमोर ते पण आहेत आणि इम्तियाज जलील पण आहेत.
मला एक सांगायचं आहे की मतदारांनी ठरवलेलं आहे की महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं, दंड थोपटायची गरज नाही. तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने इथं निवडून येणार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हक्काचा खासदार इथं राहणार आहे.
म्हणजे ही निवडणूक तुमच्यासाठी सोपी आहे.
ही निवडणूक मतदाराच्या, नेत्यांच्या, बाळासाहेबांच्या आशीर्वादांना सांगतो की ही निवडणूक सहजरित्या आम्ही जिंकू शकतो.
धन्यवाद. म्हणजे असा एक विश्वास त्यांना वाटतोय की या निवडणुकीमध्ये आम्ही सहज विजय संपादन करू आणि समोरचा जो कोणी उमेदवार असेल तो त्यांच्यासमोर त्यांना दंड थोपटण्याची गरज नसेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.